महाराष्ट्राचा अभिमान महाराष्ट्र दिनमान.
छत्तीसगडच्या बोटेर जंगलात सुरक्षा दलांनी केलेल्या कारवाईत कुख्यात नक्षलवादी बसवराजू ठार झाल्याच्या बातम्या राष्ट्रीय पातळीवरच्या सर्व प्रसारमाध्यमातून ठळकपणे प्रसिद्ध झाल्या. एखाद्या नक्षलवादी नेत्याची एवढी दखल राष्ट्रीय पातळीवरच्या प्रसारमाध्यमांनी का घेतली असावी? त्या संदर्भातच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी विजय चोरमारे, आपण पाहताय महाराष्ट्र दिनमान. अठरा मे रोजी छत्तीसगडमधल्या दंतेवाडा, कोंडागाव, बिजापूर आणि नारायणपूर जिल्ह्यांच्या डिस्ट्रिक्ट रिझर्व्ह गार्ड म्हणजे डी आर जी आणि बस्तर फायटर्सच्या संयुक्त टीमनं बोटेर परिसरात एक मोहीम सुरू केली होती कारवाईची. या मोहिमेला राज्य पोलिसांची म्हणजे एस टी एफ आणि सी आर पी एफ यांचंही सहकार्य होतं. काही वेळातच या संयुक्त पथकाने बोटेर भागात नक्षलवाद्यांना चारही बाजूंनी घेरून टाकलं. एकवीस मेच्या पहाटे ऑपरेशनचा म्हणजे या कारवाईचा अंतिम टप्पा सुरू झालेला होता. गोळीबार सुरू झाला आणि काही वेळातच बसवराजूच्या सुरक्षेसाठी तैनात असलेले नक्षलवादी एकामागून एक ठार झाले. आणि थोड्या वेळातच एक बातमी आली की या मोहिमेत, या कारवाईत बसवराजू देखील ठार झाला. सुरक्षा दलांनी अलीकडच्या काळात मिळवलेलं हे सर्वात मोठं यश मानलं जातं. त्याचं कारणही तसंच होतं. बसवराजू यानं गेली काही वर्षे आक्रमकपणे नक्षलवादी चळवळीला नेतृत्व दिलं होतं. सुरक्षा दलांच्यावर हल्ले करून अनेक जवानांच्या मृत्यूला तो कारणीभूत ठरला होता. दोन हजार तेरा मध्ये एका नक्षलवादी हल्ल्यात छत्तीसगड काँग्रेसचे सर्व शीर्षस्थ नेते ठार झाले होते. तो हल्ला बसवराजूनेच घडवून आणला होता. या बसवराजूचं खरं नाव नंबाला केशव राव असं होतं. त्याला गगन्ना, प्रकाश, कृष्णा, विजय, केशव, बी आर, दर्पू नरसिंहा रेड्डी, नरसिंहा आणि बसवराजू अशा अनेक नावांनी ओळखलं जात असे. त्याचा जन्म आंध्र प्रदेशातल्या श्रीकाकुलम जिल्ह्यातल्या जियन्नापेट या गावातला. तो कबड्डी आणि व्हॉलीबॉलचा राष्ट्रीय स्तरावरचा खेळाडू होता. त्यानं वारंगलमधल्या रिजनल इंजिनिअरिंग कॉलेजमधून बीटेकचं शिक्षण घेतलं होतं. याच कॉलेजचं पुढं नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमध्ये रूपांतर झालं. म्हणजे हा बसवराजू नक्षलवादी चळवळीचा नेता असला तरी अत्यंत उच्च शिक्षित होता. आपल्या महाविद्यालयीन जीवनात तो राष्ट्रीय पातळीवरच्या क्रीडा स्पर्धांच्या मध्ये चौक चमकत होता, हे आपल्या लक्षात घ्यावं लागतं. कॉलेजच्या काळातच बसवराजू डाव्या विचारसरणीकडे ओढला गेला. त्यानं कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया मार्क्सवादी लेनिनवादी म्हणजे एम एल या पार्टीच्या पीपल्स वॉर या गटात प्रवेश केला. एकोणीसशे ऐंशी मध्ये श्रीकाकुलममध्ये पीपल्स वॉरच्या विद्यार्थी संघटना रॅडिकल स्टुडंट्स युनियन म्हणजे आर एस यू आणि अखिल भारतीय विद्यार्थी परिषद यांच्यात हिंसक संघर्ष झाला. आर एस यूच्या बाजूनं त्यावेळी बसवराजू होता. पोलिसांनी त्याला अटक केली. ही त्याची पहिली आणि शेवटची अटक होती, कारण त्यानंतर तो कधीही पुन्हा पोलिसांच्या हाती लागला नाही. त्याच काळात बसवराजूनं माओवादी चळवळीचा भाग बनण्याचा निर्णय घेतला. त्यानं हत्यार उचललं. एकोणीसशे सत्याऐंशी मध्ये पीपल्स वॉरनं त्याला बस्तरच्या जंगलात पाठवलं. त्याच्यासोबत मल्लोजुला कोटेश्वर राव उर्फ किशनजी, वेणुगोपाल राव उर्फ सोनू आणि मल्ला राजी रेड्डी ही मंडळी होती. या सगळ्यांना प्रशिक्षण दिलं होतं श्रीलंकेतल्या लिबरेशन टायगर्स ऑफ तामिळ इलमनं म्हणजे एल टी टी या दहशतवादी गटानं. किती गंभीर पातळीवर हे सगळं सुरू असतं सुरू होतं बघा. म्हणजे बस्तरमध्ये स्फोट घडवणं, जिलेटिनच्या कांड्या वापरणं, I E D लावण्याच्या तंत्रामध्ये त्याला पारंगत करण्यात आलं. बसवराजू लवकरच स्फोटक आणि लष्करी डावपेचांच्या मध्ये तज्ज्ञ बनलेला होता. एकोणीसशे ब्याण्णव साली पीपल्स वॉरच्या केंद्रीय समितीच्या निवडणुका झाल्या. बसवराजूला समितीचं सदस्य करण्यात आलं. त्याचा सहकारी मुपल्ला लक्ष्मण राव उर्फ गणपती याला महासचिव करण्यात आलं. ह्या गणपतीचं नाव आपण लक्ष नक्षलवादी चळवळीच्या निमित्तानं वारंवार आपल्या कानावर गेलेलं असतो. काही वर्षे बसवराजू विविध नक्षलवादी ऑपरेशन्समध्ये सक्ष सक्रिय राहिला. त्याचा पक्ष संघटनेतला दर्जा आपोआप वाढत गेला. मात्र नक्षलवाद्यांना एकत्रित कमांडची गरज भासत होती. दोन हजार चार मध्ये विविध गटांना एकत्र आणण्यासाठी एक नवीन पक्ष स्थापन करण्यात आला, कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया माओवादी. या पक्षात People's War Group, People's Liberation Guerrilla Army आणि Maoist Communist Centre of India यांचा समावेश करण्यात आला. सी पी आय माओवादीमध्ये अध्यक्ष, महासचिव अशा पदांच्या बरोबर लष्करी विंग सुद्धा होती. सेंट्रल मिलिटरी कमिशन म्हणजे सी एम सी, या सी एम सीची सूत्र बसवराजूकडे सोपवण्यात आली. गणपती आणि बसवराजू हे माओवादी चळवळीतले दोन महत्वाचे चेहरे बनले. गणपती व्यूहरचनेच्या आणि वैचारिक दिशा देण्याच्या पातळीवर कार्यरत होता, तर बसवराजू प्रत्यक्ष फील्डवर कारवाईच्या पातळीवर सक्रिय राहिला. सी एम सीच्या म्हणजे सेंट्रल मिलिटरी कमिशनच्या स्थापनेनंतर बसवराजू अधिक सक्रिय झाला. बिहार, झारखंड, छत्तीसगड, ओडिशा, महाराष्ट्र, तेलंगणा आणि आंध्र प्रदेश या भागातील नक्षल चळवळीवर त्याचा प्रभाव होता.
तो I E D लावण्यात तज्ज्ञ होता आणि शस्त्रांची तस्करी करणाऱ्यांशीही त्याचे संबंध होते. त्यामुळे संघटनेतलं त्याचं महत्त्व वाढत गेलं. त्याच्यावर अनेक गंभीर गुन्हे दाखल झाले. त्या गुन्ह्यांची नुसती यादी पाहिली तरी तो किती खतरनाक पातळीवर होता याची कल्पना येऊ शकते. म्हणजे दोन हजार दहा साली दंतेवाडात जो हल्ला झाला त्यात सी आर पी एफचे शहात्तर जणाव जवान ठार झालेले होते. या हल्ल्याचा सूत्रवा सूत्रधार हा बसवराजू होता. दोन हजार तेरामध्ये झीरम घाटी हल्ला म्हणजे महेंद्र कर्मा, विद्याचरण शुक्ला, नंदकुमार पटेल आणि इतर सत्तावीस जणांचा मृत्यू या हल्ल्यात झाला होता. म्हणजे छत्तीसगडची अख्खी काँग्रेस या हल्ल्यानं संपवलेली होती. दोन हजार अठरामध्ये ओडिशा तेलुगू देशम पार्टीच्या दोन नेत्यांची हत्या करण्यात आली होती. दोन हजार तेरामध्ये पीपल्स वॉर या पत्रिकेत बसवराजूने एक लेख लिहिला होता. त्यात त्यानं लिहिलं होतं, जर आपण आपल्या देशात शेतजमिनीचा प्रश्न पूर्णपणे सोडवण्यासाठी शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर आणि उग्र स्वरूपात सशस्त्र क्रांतीमध्ये संघटित करू शकलो तर आपण सर्व शत्रूंना हरवून एक नवी लोकशाही क्रांती पूर्ण करू शकतो. त्याचे हे विचार वाचल्यानंतर कल्पना येऊ शकते की बसवराजू हा शेतकरी आणि कामगारांना शस्त्र उचलण्यासाठी प्रवृत्त करत होता. त्यामुळं संघटनेत त्याला अधिक महत्त्व मिळू लागलं. त्याच्यासोबत नेहमी ए के सत्तेचाळीस असायची. दोन हजार सतरामध्ये सी पी I माओवादी या पक्षाला जाणवलं की गणपती हा केवळ विचारांच्या पातळीवर काम करतोय, प्रत्यक्ष लढ्यात नेतृत्व करण्यासाठी अधिक योग्य व्यक्ती असायला हवी. छत्तीसगडच्या बस्तरमध्ये सुरक्षा दलांचे वर्चस्व वाढत चाललेलं होतं. त्यांचा मुकाबला करण्यासाठी अधिक सक्षम व्यक्तीकडे नेतृत्वाचे सूत्र द्यायला पाहिजेत असं त्यांच्या संघटनेला वाटू लागलं. त्यावेळी त्यांच्यासमोर बसवराजू इतका सक्षम पर्याय दुसरा कुठलाही नव्हता. त्यामुळेच दोन हजार अठरामध्ये बसवराजूला महासचिव पदावर नेमण्यात आलं. त्यानंतर एन I एच्या मोस्ट वॉन्टेड लिस्टमध्ये तो गणपतीपेक्षा वरच्या स्थानावर गेला. त्याच्यावरच्या बक्षिसाची रक्कम दीड कोटी रुपये करण्यात आली. बसवराजूच्या संरक्षणासाठी दीडशेहून अधिक नक्षलवाद्यांची फौज तैनात तैनात होती. म्हणजे त्याच्या भोवतीनं तीन ते चार थरांचं असं सुरक्षा कवच होतं. त्यातल्या सर्वात बाहेरच्या थराकडं इन्सास रायफल्स असायच्या, त्यानंतरच्या थरातल्या लोकांच्याकडे कार्बाईन, त्यानंतर एस एल आर आणि अंतर्गत वर्तुळातल्या त्याच्या जवळच्या वर्तुळातल्या लोकांच्याकडे ए के सत्तेचाळीस किंवा ए के छप्पन रायफल असायच्या. म्हणजे या बसवराजूला नक्षलवादी चळवळीनं किती भक्कम असं सुरक्षा कवच दिलं होतं हे आपल्या लक्षात येऊ शकतं. पक्षाचा नेता बनल्यावर त्याच्यावरच्या खटल्यांची संख्या सुद्धा आपोआप वाढू लागली. म्हणजे दोन हजार अठराचा सुकमा I E D हल्ला, त्यात नऊ सी आर पी एफचे जवान ठार झाले होते. दोन हजार एकोणीस साली गडचिरोलीतला I E डीचा ब्लास्ट, त्यात पंधरा पोलीस ठार झाले होते. दोन हजार एकवीस बावीस मध्ये सुकमा बिजापूरचा हल्ला, त्यात बावीस जवान ठार झाले होते. दोन हजार तेवीस मध्ये दंतेवाडाचा I E डीचा हल्ला, तर डी आर जीचे दहा जवानांनी एक ड्रायव्हर ठार झाला होता. दोन हजार पंचवीस मध्ये बिजापूरचा I E D हल्ला, त्या डी आर जीचे आठ जवान ठार झाले होते. पण हे सगळं सुरू असताना अशा कृत्यांच्या मध्ये सहभागी असलेल्या कुठल्याही व्यक्तीची वाटचाल अंताकडे कधीतरी होतच असते. दोन हजार पंचवीस मध्ये या बसवराजची कहाणी त्याच्या अंताकडे वाटचाल करू लागलेली होती. म्हणजे एप्रिलमध्ये बस्तरच्या जंगलात सुरक्षा दलांनी ऑपरेशन ब्लॅक फॉरेस्ट सुरू केलं. यामध्ये भारतीय हवाई दलाचाही सहभाग होता. छत्तीसगड तेलंगणा सीमेजवळील करेगुट्टा टेकड्यांच्यावर ही कारवाई झाली. या ठिकाणी माओवादी चळवळीची नेतृत्वाची फळी होती अशी माहिती सुरक्षा दलांना मिळाली. एकवीस एप्रिल पासून एकवीस दिवस ही कारवाई चालली. या कारवाईमध्ये एकवीस एकतीस माओवादी ठार झाले. अनेक दशकांनंतर करेगुट्टा टेकडीवर तिरंगा फडकावला गेला. ही कारवाई सुरू असताना बसवराज हा करेगुट्टा जंगलात होता, पण तिथून तो पळून जाण्यात यशस्वी झाला. तिथून तो बोटेर जंगलात लपला. दरम्यान सुरक्षा दलांना त्याचा ठाव ठिकाणा कळलेला होता, त्यामुळे पुढची कारवाई त्यांना थेट नेमक्या निशाण्यावर करणं शक्य झालं. दहा दिवस रप-, लपून राहिल्यानंतर अठरा मे रोजी त्याला घेरण्यात आलं आणि त्या कारवाईतच त्याचा खात्मा करण्यात सुरक्षा दलांना यश आलं. बसवराजू ठार झाल्यानंतर सोशल मीडियावर दोन्ही बाजूंच्या प्रतिक्रिया पाहायला मिळतात. अत्यंत क्रूर दहशतवाद्याचा, नक्षलवाद्याचा खात्मा झाल्याच्या अनेक पोस्ट पाहायला मिळतात. त्याचबरोबर कॉम्रेड बसवराजूच्या हौतात्म्याला लाल सलाम अशा पोस्टही पाहायला मिळतात. चारू मुजुमदारचा क्रांतिकारी वारसा तुम्ही जिवंत ठेवलात अशा शब्दात बसवराजूला अखेरचा निरोप देणारी एक पोस्ट पाहायला मिळाली. गेली वीस वर्षे माओवादी चळवळीला आणि अत्यंत आक्रमकपणे हा नेतृत्व देणाऱ्या बसवराजूला ठार करण्यात यश आल्यामुळं सुरक्षा दलांनी मात्र सुटकेचा निश्वास टाकला एवढं निश्चित. धन्यवाद.